आमदार हेमंत ओगले यांची विधानसभेत मागणी. अहमदनगरमधील सात कोटी रुपयांच्या बनावट जी आर प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी. अहमदनगर जिल्ह्यातील सार्वजनिक बांधकाम विभाग आणि ग्रामविकास व पंचायत राज विभागाशी संबंधित सात कोटी रुपयांच्या कथित घोटाळ्याची सखोल चौकशी करण्याची मागणी आमदार हेमंत ओगले यांनी गुरुवारी विधानसभेत केली. बनावट शासन निर्णय वापरून कामे मंजूर करण्यात आली असून त्यांची बिले देखील काढण्यात आल्याचे त्यांनी सभागृहाच्या निदर्शनास आणले. या प्रकरणात केवळ दोषी अधिकाऱ्यांवरच नव्हे, तर गावातील असे नेते आणि पुढारी जे ग्रामसेवक व अन्य अधिकाऱ्यांवर ही बिले पास करण्यासाठी दबाव आणत असतील, त्यांच्यावरही कठोर कारवाई करण्याची मागणी आमदार ओगले यांनी केली.
सार्वजनिक बांधकाम विभाग अहमदनगर, ग्रामविकास व पंचायत राज यांचा एक आपल्याला मुद्दा म्हणून प्रताप मी दाखवण्यासाठी आणलेला आहे. ऐंशी ते नव्वद हजार कोटीची बिलं पेंडिंग असताना सार्वजनिक बांधकाम अहमदनगर, ग्रामविकास व पंचायत राज विभाग यांचा शासन निर्णय जी आर आहे, हा तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी हा जी आर काढलेला आहे. या जी आर नुसार सात कोटी रुपयांची कामं पूर्ण झाली आणि ती कामं पूर्ण झाल्यानंतर ज्यावेळेस बिलं सादर केली गेली त्यावेळेस कळलं की हा जी आरच खोटा आहे, ही कामं पूर्ण झालेली आहेत, हा जी आर आहे. जर सरकारचे ऐंशी नव्वद हजार कोटी रुपयाची जर बिलं थकीत असतील आणि जर असे सात सात कोटीचे खोटे जी आर निघून कामं पूर्ण केली जात असतील तर ही जी यंत्रणा आहे, हे जे कोण याशी संबंधित अधिकारी असतील, हे हा मला फक्त सात कोटीचा एक जी
आमदार ओगले यांनी सभागृहात सांगितले की बनावट जी आर काढून सात कोटी रुपयांची कामे मंजूर करण्यात आली आणि त्यांची बिले अदा केली गेली, ही अत्यंत गंभीर बाब आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि यामध्ये जे कोणी अधिकारी दोषी आढळतील त्यांच्यावर कठोर कारवाई व्हायला हवी, अशी मागणी विधानसभेत आमदार हेमंत ओगले यांनी केली. याशिवाय त्यांनी जोर दिला की असे गैरप्रकार घडवून आणण्यासाठी काही गावातील नेते मंडळी आणि पुढारी ग्रामसेवकांवर किंवा संबंधित अधिकाऱ्यांवर दबाव आणतात. अशा दबावापोटी ही बेकायदेशीर बिले पास केली जातात. त्यामुळे अशा दबावासाठी जबाबदार असलेल्या पुढाऱ्यांवरही कारवाई होणे आवश्यक आहे, जेणेकरून भविष्यात असे प्रकार थांबतील. आमदार ओगले यांच्या या मागणीमुळे आता या प्रकरणाची सखोल चौकशी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या घोटाळ्यात नेमके कोण कोण सहभागी आहेत आणि कशाप्रकारे हा बनावट जी आर तयार करण्यात आला, याबाबत चौकशीतून सत्य समोर येणे अपेक्षित आहे. तिरंगा न्यूजसाठी अस्लम बेनसाद, श्रीरामपूर.
TIRANGA NEWS ताज्या घडामोडींसाठी आजच लाईक आणि सबस्क्राईब करा.
नवीनतम आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपल्या TIRANGA NEWS YouTube चॅनलला आजच लाईक करा आणि सबस्क्राईब करा.